सांगली शिक्षण संस्थेची विश्वविक्रमी लेझिम या खेळाचे प्रदर्शन दिल्ली येथे 26 डिसेंबर रोजी होणाऱ्या भारत मंडपम कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर होणार आहे. यात सांगली शिक्षण संस्थेची 18 विद्यार्थिनी सहभागी होणार आहेत. यामुळे सांगलीचे नाव सांस्कृतिक क्षेत्रात आणखी गाजणार आहे. याची माहिती शिक्षण संस्थेचे कार्यवाहक शिवा गोसावी, संचालक व क्रीडा भारतीचे अध्यक्ष विजय भिडे, माजी अध्यक्ष नितीन खाडीलकर, अमोल करंदीकर यांनी पत्रकार बैठकीत दिले. दरम्यान 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी होणाऱ्या परेडवेळी सांगली शिक्षण संस्थेचा 80 मुलींचा संघ लेझिम खेळाचे प्रात्यक्षिक सादर करण्याचा बहुमानही मिळाला आहे.
क्रीडा भारती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय विजयराव पुरंदरे पुणे व सांगली जिल्हा क्रीडा भारती अध्यक्ष माननीय विजयराव भिडे यांच्या क्रीडा भारतीच्या माध्यमातून वीर बाल दिवस सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत 26 डिसेंबर 2024 रोजी सांगली शिक्षण संस्था आणि क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमानं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या उपस्थितीमध्ये एक समारंभ होणार आहे. त्या समारंभामध्ये आपल्या संस्थेतल्या मुलं व मुली या हे पथक त्या ठिकाणी सादर करणार आहेत. हा कार्यक्रम क्रीडा भारती आणि सांगली शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने करण्याचा योग हा सांगली शिक्षण संस्थेला मिळालेला आहे. सांगली शिक्षण संस्था आणि लेझिम यांचं नातं हे अतूट अशा स्वरूपाचं आहे आणि हा संस्थेच्या दृष्टीनं अतिशय भाग्याचा दिवस आहे. आणि आजच त्या कार्यक्रमासाठी सर्व टीमचे प्रमुख संघ व्यवस्थापक माननीय भिडे साहेब, 4 वादक, व्यवस्थापक आणि सर्व 8 कलाकार हे आज रात्री या ठिकाणाहून निघणार आहेत आणि नवी दिल्ली येथे हा 26 डिसेंबरला हा कार्यक्रमचं सादरीकरण होणार आहे.